इथं मडावी लेआउट आहे, म्हणजे मडावीकडून हे जोगीनं खरेदी केली. त्याच्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं का मी घरटॅक्स लावून देईन, रोड करीन, नाल्या करीन, सर्व आश्वासन देऊन आम्ही पुष्कळदा त्याच्याकडे गेलं, कंप्ले हे दिलं, तरी त्यांना म्हणते का ठीक आहे, होईल होईल. आम्ही आता कुठपर्यंत वाट पाहायचं बा? म्हणून आम्ही आता आमच्या प्रभागमधले अरुणभाऊ डोळे नगरसेवक आहेत, त्यांना घेऊन आम्ही आता एक इथं मोर्चा आणला नगर परिषदला.
जागा विकली कोण तुम्हाला?
शरद जोगीने विकले. आम्ही सर्व पैशाचा व्यवहार शरद जोगीकडे केला. फक्त विनोद मडावीच्या आमच्या स्टॅम्पवर सही आहे. इथं आम्ही आमचं घरटॅक्स चालू करावं, आम्हाला जे सुविधा आहे रोड नाली, त्याच्यासाठी आम्ही इथं आलो.
का म्हणता मग?
विकले आहे आम्हाला आणि आम्हाला पहिले आश्वासन दिलं, रोड देणार, नाल्या देणार, घर टॅक्स पावती देणार, या सर्व आश्वासन देऊन आमच्याकडून काही पैसे घेतले आणि आम्ही तिथं वस्ती बसवली. कमीत कमी 6 वर्ष झाले, तरी पण आम्हाला कोणतीही सुविधा मिळाली नाही. त्या सुविधेपासून आम्ही सर्वजण वंचित आहोत.
अभी 7 साल 6 साल हो गए यहाँ पर आके. उसने बोला हमको क्या प्लाट लो.
किसने बोला?
शरद जोगी. प्लाट लिए, प्लाट लेने के बाद में बोला कि वो हम तुमको सुविधा करके देंगे, घर टैक्स ला देंगे. घर टैक्स ला कर दिया उसने, मगर है ना डुप्लीकेट दिया हमारे पास में.
डुप्लिकेट पावती?
हाँ, डुप्लीकेट पावती है ना हमारे पास, अभी भी बताते हैं. ये है डुप्लीकेट पावती.
हाँ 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 हाँ
और रोड डाल कर देंगे, रोड नहीं, लाइन नहीं, हमको कुछ भी नहीं. अगर कोई एक आधा गिर गया, मर गया तो इसका क्या जाता? जाता हमारा, उसका कुछ नहीं जाता. फिर अभी करने का क्या हम लोगों ने? हमने अभी डोए भाऊ के क्या बोले तो डोए भाऊ को पकड़े और क्या बोले तो मोरे भाऊ को पकड़े. हम यहाँ तक क्या
प्रभाग क्रमांक नगरसेवक आहे. जोगी लेआउटच्या बाजूलाच माझं घर असल्यामुळे जोगी लेआउटमधले जे लोक आहेत ते माझ्या घराकडे वारंवार येत असतात का बा इथं फॉगिंग होत नाही, फवारणी होत नाही, नाल्या नाही, रोड नाही, मुरूम नाही. त्याकरता मी शरद जोगीला जेव्हा विचारले होते की बा तुम्ही ते प्लाट विकले, ते प्लाटाला तुम्ही लोकाला जेव्हा सांगितलं होतं का आम्ही व्यवस्था करून देऊ, ते असे का व्यवस्था का करून नाही दिली? तेव्हा त्यानं असं म्हटलं होतं का बघून घेऊ, तुम्हाला जे करायचं आहे ते करा.
डोहे, नगरसेवक, प्रभाग क्रमांक 2. माझ्या प्रभागामध्ये माननीय उपाध्यक्ष साहेब यांनी काही लेआउट विक्री केलं. ते विक्री मूळ जमीन ती आदिवासीची आहे व यांनी कुठल्या प्रकारचं कुठली शासकीयाची परवानगी न घेता त्यांनी परस्पर विक्री करून यांची फसगत केलेली आहे व तिथल्या लोकांना घरकुल देऊ, शौचालय देऊ, रोड देऊ, नाली देऊ, विद्युत देऊ, अशा प्रकारचे नाना प्रकारचे सुविधा देण्याचं आम्हीच दाखवलं व त्या गोरगरिबांनी आपली मजुरीचा पैसा जमा केलेला तो पैसा पूर्ण आपला गोट्यात टळकवला आणि त्यांना प्लाट दिले, परंतु 4-5 वर्षाचा काळ झाला, तिथं कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. आज ते नगरपरिषदेचे उपाध्यक्ष आहे, तर त्यांनी त्या ठिकाणी कुठली सुविधा द्यायला पाहिजे, परंतु ते कुठल्याही प्रकारच्या सुविधा देत नाही. इव्हन त्यांच्या लोकांकडून तुम्हाला टॅक्स लावून देतो म्हणून असे 1000 रुपये, 2000 रुपयाची वसुली करणे चालू केले आहे. हे वसुलीखोर आपले उपाध्यक्ष बनले आहे. त्याकरता त्या लोकांनी शेवटी माझ्याकडे मागणी केली, आले आणि आपली समस्या सांगितली. त्याकरता माननीय मुख्याधिकाऱ्यांची आज भेट घेतली आणि त्यांना हे सर्व लोकांची समस्या सांगितली. माननीय मुख्याधिकाऱ्यांनी या सदर प्रकरणाची तक्रार जर आल्यास योग्य ती चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले.